शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे या मागणीसाठी देवळा प्रहार संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा देवळा प्रतिनिधी प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष भाऊ निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली देवळा शिवस्मारक ते तहसील कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला यावेळी सातबारा कोरा झाला पाहिजे कांद्याला तीन हजार रुपये हमीभाव मिळाला पाहिजे व इतर विविध मागण्यांचे निवेदन घेऊन पायी मोर्चा काढत तहसीलदार डॉ मिलिंद कुलकर्णी यांना देण्यात आले देवळा येथे पायी चालत जाताना सात बारा कोरा करेंगे वोट हमे दो पिकांना हमी भाव देऊ अशा घोषणा देत तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला तहसील कार्यालय इथे मोर्चाचे स्वरूप सभेत झाले गणेश निंबाळकर यांनी तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी साहेबांना विविध मागण्यांचे निवेदन दिले व सरकारने या निवेदनाची व माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या पायी पदयात्रेची दोन ऑक्टोंबरपर्यंत दखल न घेतल्यास चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातून किमान एक हजार ट्रॅक्टरसह सोळा नांगर रोमणे इत्यादी घेऊन थेट मुंबई गाठू अशा शब्दात शेतकऱ्यांची बाजू मांडत निवेदन दिले आहे वृत्तसंकलन अमोल आहेर सह समाधान केदारे देवळा जरी जिल्ह्याची आयडेंटिटी कांदा म्हणून असेल तर कसमाग आयडेंटिटीचा पाया आहे सुद्धा लक्षात जेव्हा शरद जोशींचं सगळ्यात मोठं आंदोलन या महाराष्ट्रात कुठं गाजलं असेल तर दा दा ते चांदोडात गाजलं सोग्रस पाट्यावर गाजलं ते कसमागेने त्या कसमादेच्या आंदोलनाची सुरू तुम्हाला पाहायची नसेल तर सरकारला कळवा आम्ही या शिरोड्या फाट्यावर आमच्या ज्या लोकांनी हौतात्म्या दिल्या आहेत गोळ्या घेतल्या आहेत ना शेतकरी आंदोलनात गोळ्या घेतल्या आहेत खूप जण हौतात्म्य झाले पण ते दोन आयडेंटिटी आहेत तरुण अविवाहित पोरांनी माधवराव मोरेंच्या संरक्षणासाठी आपल्या छातीवर गोळ्या घेतल्या आहेत आम्ही त्या गोळ्या घ्यायला तयार आहोत दोन आंदोलन ही तर आमच्या तरुण शेतकऱ्यांची चुलक आहे विचाराने सहज बोलत सहज आले याच्यात आम्ही कोणी कोणाला फोन केलेला नाही कोणाला हे केलेलं नाही आहे तरी

पंजाबच्या शेतकऱ्याच्या पुढचा आमचा ट्रॅक्टर असेल आमच्या ट्रॅक्टर मध्ये आम्ही सगळ्या सोयी सुविधा घेऊन जाणार आहोत खाण्यापिण्याच राहणार आहे पण जु राहणारे शिवळं राहणारे नृम्ण राहणारे काढायला खुर्प बी राहणार सगळ्या त्या हत्यारा म्हणत नाही त्याला की आमची अवजार आहे पण आमच्या अवजारानच आम्ही निघालेले साप ठेचत असतो त्या अवता मागे जर साप निघाला तर त्या अवजाराने ठेचतो रुम्र असं उरफट करून हल्लं केवढा नाग असतात त्याची पुढे ठेचण्याची केवढा नाग असतो आम्ही जु रुग्ण शिवळ आणि खुरप्यासह तिथं मुंबईला जाणार आहोत या अवजारांची परीक्षा घेऊन आता एवढी सरकारला विनंती की आपल्या तू कळावी या ठिकाणी कामना करतो आणि त्यासाठी आपल्याला परत एकदा विनंती आहे की सरकारला या भावना कळवा याच शब्दात कळवा कदाचित निवेदनावर ते शब्द नसता त्यामुळे या शब्दात कळवा एवढी विनंती धन्यवाद